दुचाकीने जात असताना घोडा आडवा आल्याने अपघातात गंभीर जखमी होऊन एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घायगाव शिवारात घडली. राजेंद्र अण्णा मोरे वय 32 वर्षे राहणार कौडगाव असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. तर गणेश दगू गायकवाड वय 37 वर्षे राहणार जातेगाव हे या अपघातात गंभीर जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार राजेंद्र व गणेश हे 2 फेब्रुवारी रोजी रात्री दुचाकीने गंगापूर रोडने जात असताना घायगाव शिवारात अचानक त्यांच्या दुचाकीसमोर घोडा आडवा आल्याने घोड्याला दुचाकी धडकून अपघात घडला. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना उपस्थित नागरिकांनी वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून राजेंद्र यांना अधिक उपचारासाठी घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी 3 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास राजेंद्र यांना तपासून मृत घोषित केले. प्रकरणात वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल किसन गवळी हे करीत आहेत.